मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज निवडणूक रणधुमाळी म्हणजे पंचायत समिती जिल्हा परिषद साठी आज महत्त्वाचा दिवस आहे. महत्त्वाचा दिवस याच्यासाठी की आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची वेळ ही आज दुपारी 3 वाजेपर्यंत आहे आणि आत्ता साधारण 12 वाजलेले आहेत. तर आपल्यासोबत शिराढोण पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गटामधून उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, काय नाव आहे आपलं?
मी झेलम नारायण शिंपले, शिराढोण, निर्वाचन गण 23, पंचायत समिती शिराढोण. मी आज इच्छुक होतो उमेदवारीसाठी. मी भारतीय जनता पार्टीच्या आदेशानुसार फॉर्म तो भरून घेतलेला आहे. आम्ही AB form ते आता द्यायचं ठरवतील सर्व.
मला एक सांगा सर, उमेदवारी अर्ज दाखल करण्यामागचा नेमका उद्देश काय?
कारण की गावचा विकास होणं गरजेचं आहे, शाळेची विद्यार्थी संख्या वाढणे गरजेचं आहे, शेतकऱ्यासाठी शेतरस्ते होणे गरजेचे आहे. हे दुर्बल लोक सध्या आपला आपलाच विकास करून घेण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे आम्ही सर्वसामान्याच्या हितासाठी आम्ही करू इच्छितो. त्याच्यामुळे मी पंचायत समिती निर्वाचन गण 23 शिराढोणमधून फॉर्म भरलेला आहे. तरी मला सर्व मतदार भगिनींनी मतदान करून निवडून द्यावे.
याच्या अगोदर कधी निवडणुकीला सामोरे गेलता का?
मी गेलतो 2012 मध्ये ग्रामपंचायत लढवली ती.
त्यावेळेस विजय झाला होता?
त्यावेळेस मी 23 मतानं बल्लाडे व्यक्तीच्या विरोधात पडलो होतो.
आता उमेदवारी अर्ज कोणत्या म्हणजे कोणत्या गटामधून भरला आहे?
मी शिराढोण पंचायत समिती निर्वाचन गण 23 मधून भरलाय. भारतीय जनता पार्टीतर्फे भरलाय. त्यांनी आदेश दिले ते फॉर्म भरून घ्या, नंतर AB form आपण जो इच्छुक उमेदवार आहे किंवा ताकदवर आहे त्याच्या हिशोबाने त्याला AB form जोडू असं.
मग उमेदवारी अर्ज दाखल केलाय, पक्षाने जर तुम्हाला उमेदवारी अर्ज काढून घेण्याचा आदेश दिला तर पक्ष आदेश पाळताल का?
पक्ष आदेश पाळणार ना आम्ही, भारतीय जनता पार्टीचे आम्ही कार्यकर्ते आहोत एकनिष्ठ, पक्ष आदेश पाळणार.
मला सांगा, आता उमेदवारी अर्ज तर दाखल केला आहे, बरोबर आहे का?
हो.
मग तुम्ही जनतेसमोर कोणता मुद्दा घेऊन मला मतदान करावे ते सांगा.
मी शोषित, पीडित, वंचित व दुर्बल जे युवक आहेत की ज्यांना करून सुशिक्षित बेकार असतील किंवा मजुरी भेटत नसेल किंवा आमच्या सर्कलमध्ये एखादा कारखाना, इंडस्ट्रीज ह्या हिशोबाने आम्ही शिफारस करून आणण्याचा प्रयत्न करू.
पक्षाचा तुम्हाला पाठिंबा भेटेल का?
पक्षाचा निश्चितच पाठिंबा भेटेल भारतीय जनता पार्टीचा, अशी 99% अपेक्षा आहे मला भेटेल म्हणून.
तुम्ही आता उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तर तुमचं काही समाजकार्य आहे का गावामध्ये आता की त्या हिशोबाने लोक तुम्हाला मतदान करतील?
मी सर्वच समाजासाठी समाजकार्य करतो गावामध्ये, सर्वच, कुठलाही समाज असो, मी प्रत्येकाच्या अडीअडचणीला चौकामध्ये पुढं असतोच, आम्ही धावून येतो अडीअडचणीला सर्वसामान्याच्या.
साधारण तुमच्या गावचं मताधिक्य किती आहे?
मताधिक्य.
तरी 8,000-8,500 रुपये, हजार हजार असेल.
किती मतदान होईल तुम्हाला त्याबद्दल?
त्याच्यामधलं तरी बी 4,500-5 हजाराच्या आसपास मतदान होऊ शकते मला.
विजय तुमचा होणार का?
निश्चित विजय होणार माझा भारतीय जनता पार्टीतर्फे.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या चॅनलला दिली त्याबद्दल. पुढील वाट तुम्हाला खूप खूप.